गेल्या चार महिन्यापासून श्री संत गाडगे महाराज बालगृह या संस्थेच्या म्हणजेच रतन बिल्डिंगचे इमारतीचे नूतनीकरण सुरू असून चार महिन्यापासून भिंतीलगत बांधलेली वगार व हेला बांधून ठेवला आहे व संपूर्ण रोड हा म्हशीचा गोठा झाला असून रोडवरच शेणखत टाकले जात आहे. हे सर्व त्वरित हटवावे या मागणीकरिता गाडगे महाराज बालगृहाचे संचालक गजानन देशमुख यांनी दर्यापूर नगर परिषदेला संत गाडगे महाराज बालगृहाचा परिसर म्हशी गोठा व शेणखत मुक्त करावा अशी वारंवार मागणी करूनही गोठा हटविला जात नसल्यामुळे गजानन देशमुख यांनी एक मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त आमरण उपोषण करण्याचे जाहीर केले आहे. दर्यापूर नगर परिषदेने आमरण उपोषण करू नये, त्वरित आपली समस्या सोडविण्यात येईल असे त्यांना कळविले आहे. तर दुसरीकडे या बाबीकडे दुर्लक्ष व्हावे म्हणून म्हशी गोठा व शेणखत मालक शशिकुमार काळे यांनी बाल आश्रमाचे अतिक्रमण केले आहे, ते त्वरित पाडावे अन्यथा आमरण उपोषण करणार असल्याचे पत्र दिले आहे. स्वतःच्या चुका झाकण्यासाठी प्रति आमरण उपोषण करण्याचे पत्र नगर परिषदेला दिले असून नगर परिषदेने स्वतःच्या जागेत बिल्डिंग लगत उभारलेले शौचालय अधिकृत असून त्या बाजूला नाली व रोड असून सार्वजनिक जागा कशी असेल याचा नगर परिषदेने विचार न करता गजानन देशमुख यांना सुद्धा नोटीस पाठवणे कितपत योग्य आहे? तेव्हा मुख्याधिकारी व प्रशासक वानखडे यांनी स्पॉट सर्वे करून योग्य तो न्याय द्यावा. जोपर्यंत परिसरातील म्हशी गोठा व शेणखत मुक्त होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण हे मागे घेतले जाणार नाही याची नगर परिषदेने नोंद घ्यावी असेही गजानन देशमुख यांनी कळविले आहे. Vidarbha news bureau, Daryapur.